बाई या म्हाताऱ्याला सांगितलं होतं ना वांग्याचं राखण करायचं. म्हाताऱ्याचं पत्ता नाही वावरामध्ये. मी आले तर कुठे गेले गाड्या? काही दिसना मी त्या कोपऱ्याला. गेले का त्या ठकीच्या दारी बसायला? माझी ठकी बाहेर असली का म्हाताऱ्याच्या वावरात जीवच नाही लागत. तिकडे दिस राहिल बाण, तिकडेच गेला असं. आणि इकडे या बाया बकऱ्या सारे वावरात येऊ राहिल्या. अय बाबा, अरे ते बकऱ्या घ्या ना काढून. अरे ते वांग्यात आले ना बाहेर. वावर का पडीत दिस राहिले का? काही लावेल दिसत असेल ना. काय माणसं आहे बाई, यांना काही आकली बिकली आहे का नाही काही? असे रिकामे वावर पाहिले गेले, घुसले वावरामध्ये भाकरी घेऊन. अवघड आहे या लोकांचं. त्याला वाटलं इथं वावरात कोण नाही पाहायला. घे काढून त्या. वावरात माणसं दिसत नाही का? नाही तर बकरीच बांधून ठेवून त्या झाडाला. म्हाताऱ्याला म्हणलं ते वावराला पाळी घाल म्हणून. काय नाही गावात नसतं तर बकऱ्या काय आल्या असत्या. लोकांना वाटतं गवतडे दिले सोडून या ना वांगे घातले मग बकऱ्या त्याच्यामध्ये. त्या कोपऱ्याला वांगे जेवून नाही देते बकऱ्या आणि म्हातारा ध्यान देत नाही. कदर आणलाय म्हाताऱ्यानं बी. जरशीक म्हणलं का वावरात जा राखण करायला. आता इकडून तिकडून वावर पडते, लोक घालल्याशिवाय राहणार आहे का? पण म्हातारा ऐकतच नाही आमचं. घरच्या कामच नाही आणि वावरातल्या कामच नाही. म्हातारा लय ऐकतच नाही. आज भाकरीच देत नाही. घरी या तुम्ही फक्त, जाते टाकीच्या तिथे भाकरी खायला. कदर आणल्या म्हातारा घरी जायला.
झालं तुझ्या मनात
काय
तुला हात जोडले बाबा साता.
हो, मी माया वावरात होते तुमच्या नाही.
नाही, तुला हात जोडले बस.
मला कोण हात जोड? मी काय केलं? मी माया म्हाताऱ्याला बोल राहिले.
मी तुला सांगितलं ना, तू इकडे मी जिकडे तिकडे जाऊ नको.
अहो, तुमचं ना काय संबंध? मा वावर कुठं, तुम्ही कुठं? हा,
मला इथून वागणी जाऊन नाही राहिलं.
आणि मी काय केलं?
हा केलं म्हणजे
मी काय केलं मग?
पण तुला दुसरीकडे रस्ता नव्हता का? तू इकडेच खाली.
अहो, रस्त्याचं काय संबंध? बांधे बांधून आले मी.
तुला माहिती आहे ना, तुला पाहिलं का मा बाबुराव उठला.
काय काय झालं?
बाकीचं कोणी जाऊ दे, बाकीचे किती बाया जाऊ दे, काही फरक पडेल, पण तू जर दिसली का दिसली का बाबुराव उठला.
नाही काय म्हणले तुम्ही? हा हा बा, तो बाबराव तिकडं कापून टाक नाही तर त्याचा जाळ कर.
ए कापू टाक माझी.
मग त्याचे तुकडे कर ना तिकडे जाऊन.
अरे लय कष्ट केले मी त्याकरता, खूप कष्ट केले.
काय साठी?
हा मी हा कष्ट केलेले मी ना जीवा पाड त्याच्या त्याला जीव लागतो, जीवा पाड.
ते बाबरासाठी तुला जीव लावला माझ्यासाठी राखून तुला काय तो ते बाबराव?
कोणता ए बाई, तू जरा शिस्तीत वाग, विजत मध्ये राह.
हा शिस्तीत नाही ते मी म्हणजे नाही नाही बाबराव तू सांगू राहिला मी शिस्तीत राहू का?
हा तुला इकडे याची गरज नव्हती ना. हा बरं उठलं तर उठवते जाऊ दे. एखाद दिवस ते शांत होऊन केलं का तुला?
म्हणजे मी काय उगता नाही गेल, ठेका नाही गेल म्या.
हा
तुमच्या बाबराव शांत करायचं. तुमच्या बाबराव आहे ना, बाबराव खांड्या करायला जाणार कुठे टाका तिकडं.
बाई जाऊ दे, उठून नाही उठावलं मग एखाद दिवशी जवळ यायचं, त्याच्यावर हात फिरवायचा, त्याला हात गोंधळायचं, मग तो शांत होणार नाही का?
नाही नाही म्हणजे मी ठेवायले का तुमच्या बाबरावसाठी?
हा काय
बाबरावसाठी ठेवायले मी? मी कस काय हात लावायचं, कस काय काय करायचं?
मी काय तो तुला माहिती आहे ना, तू आला का माझा बाबुराव उठला.
ये बा, तुम्हाला वाटत असेल
बरं मी काय म्हणतो, तुला मा बाबुराव चोळायला काय झालं?
तुमच्या बाबराला तिकडे
तिच्या बाबुराव धरलं, त्याला चोळलं चाळलं, तिचे मुक्के घेतले, तर मग तो शांत होणार नाही का?
कोणाच्या बाबराला?
माय बाबुरावला, माय बाबुरावला.
आणि त्या बाबराला मी हात लावू?
हा
हा, तू आहे का डोक्यात? डोक्यात आहे का? त्या बाबराला मी कसं हात लावीन?
बाई, तू आलीच का इकडं?
मी कसं काय चोळेन?
तू आली, तू आली का बाबुराव उठला?
नाही नाही, मला नवरा नाही का? हा, मी त्याच्या बाबराला हात लावत नाही, त्या बाबराला कसं काय हात लावीन? काय बोल राहिला ते? जरा डोक्यात आहे का तू?
त्याच्या नको लावू, माझा लक्ष का नाही?
नाही नाही, तू म्हणलाच कसं काय माझ्या बाबराला?
माझा बाबुराव लाडकाय, तुझ्या नवऱ्याचा काय सासू?
तुझ्या बाबराला लाड काय ना?
मी काय तो माझ्या बाबुरावला मी एवढं एवढं उन्हा करेल नाही आजपर्यंत,
हे पाय, तू आहे ना आता मी दगडच घालीन पाय तुझ्या डोक्यात. तू नीट राहा बर का.
नीटच आहे मी.
मग तू कसं काय म्हणला मग माझ्या बाबराला चोळत नाही चाळत नाही?
हा मग तुला माहिती ना, याचा बाबुराव उठतो इकडे यायचं नाही ना.
त्या बाबरा उठतो वर यायचं नाही. हा, नाही तर आपण दगडच घाली मी डोक्यात. हे पाहिलं का काय? मला आता माझ्या बाबराला हात लाव म्हणून. हा नाही नाही, तुला काय वाटतं इथं म्हातारा नवरा आहे, वाट पाहिन का?
ये ना आता लावलं. सगळ्या सगळ्या गावातल्या बाया मा मा बाबुरावचा हसताना मुक्का घेत आहे, चुळीत आहे, चाळीत आहे.
कोणाचा कोणाचा?
माझा बाबुराव या गरीतून जर बाई झाले ना, बाई येते ना बाबुरावचा मुक्का घेते, बाई येते बाबुरावचा मुक्का.
त्या बाबरावचा. त्या बाबराला असं ठेसून काढीन ना मी बारीक, मग कळन तुला.
ए बाई, तोंडाचा शब्द तोंडात तू.
मग ठेसून काढीन.
मी का तो मला ठेस बर मा बाबुरावला जर ठेसला, माझ्या बाबुरावला ठेसला तुझ्या गावात सगळ्या बायांची बचत होईल.
हा, तो बाबराव आहे ना असं उभा पेटून देईन मी, मग कळन तुला.
हा कायचा तो म्हातारा नाही पेटवायला, म्हाताऱ्या माणसाला पेटी द्या मेली होईल.
बाबराव म्हणजे
त्याचा माझा जिवंत बाबुराव तरी त्याला पेटवायला
हे पाय, तो बाबराव बाबराव करू नका बर का. आता मी ना माझ्या डोक्यात माया लय बेकार राग बर का, नाडे दाबीन मी तो तो नाडे दाबीन रे बाबा, माय नको नादी लागू.
काय कंच बाबुराव उठवायची सवय तुला लावेली पहिली.
म्हणजे
आता तो तुला पाहिलं का तो उठतोच, मग माय काय चूक आहे?
मी खरंच काडी लावून देईन मग, काडीच लावून देईन त्या बाबरावला, अशी काडी वडी देईन पेटून.
हा काय तो कस काय पेटन बाबुराव?
कस काय म्हणजे?
हा कस काय पेटन तू?
हा, मग माझ्यासाठी राखीला का तो बाबराव?
हा बरं, मा बाबुराव किती शांत होता.
माझ्यासाठी ठेवला हा मग?
हा होता का नाही शांत?
हा, मला माहिती का शांत होता का नव्हता, मी का पाहिला?
बाई तो एक दिवस बाबुराव डाव चढवला, जाऊ तो बाबुराव डाव चढवला ना, तसा तुला पाहिलं का बाबुराव उठला, तुला पाहिलं का बाबुराव?
हा पा, हा पाय, मी मातीत मातीत दडपीन बरं का इथं तुम्हाला. तुम्हाला नीट बोलायचंय का माझ्या संग? हा, मी काय तुम्हाला
अरे घरी किती भांडणं झाली मा बायकोचे माय.
मी काय अशी तशी बाई दिसते का त्या बाबराला हात लावायला?
मी काय तो माय बायकोचे माय उभार भांडणं झाली.
काय वरून?
ती म्हणा मग बाबा आपला बाबुराव तुझ्या ताब्यात कस काय दिला?
हा बाय,
म्हणलं म्हणलं बाई मा पडत काय म्हणलं होता. ती आली तिने बाबुरावला बोट लावून बाबुराव उठला, मग त्याला काय करायचं?
अरे मग मी कायला बोटलो त्या बाबराला?
तसं तो बाबुराव आहे ना, तुला पाहिलं का राजकुल लगेच खपकन उठवतो, खपकन उठवतो तो.
हा बाय, मी ना आता दोन तीन टाकून देईन बरं का.
बाई बाई
हे पाहिलं ना? हा, काय उठतो बाबराव, उठतो बाबराव.
मग तू आलीच का इकडे झाली, तो काल उठला?
मला तर सारखा तो उठतो बाबराव.
हा?
नाही तुला काय वाटतं? तुला वाटतं म्हणजे तुला काय वाटतं काय नेमकं?
ए बाई, ए बाई, ए बाई, ए बाई, मी तुझ्यावर केस टाकून रिसर केस टाकून.
हा माझ्यावर काय केस टाकते?
हा हा जाय जाय जाय.
मी जाते ना पोलीस स्टेशनला, सांगते मी याचं नाव. ते एकटी बाई पाहिली का काही बोलू तो बाईला.
हा जाय पोलीस स्टेशनला. मी मी सुद्धा तो विरोध टाकलं टाकलं हिला पाहिलं, हिनं आधी मा बाबरा उठायची सवय लावली. मग आता काय झालं त्याला घ्यायला?
अरे मी बाबा तो बाबराव मी अजून पाहिलाच नाही तर मी खायला उठू त्याला.
ब- बरं मी काय जाऊन बरं एक काम कर, एक दिवस आहे ना त्याला घ्यायचं आता चोळायचा चाळायचा.
हा बाय शिरपतराव तुम्ही लांब उभा राहा.
हा बाय, त्याचे मुतू मुतू मुके जर घेतले ना का बाबराव थिर होतो लगेच.
मग तुमच्या बाबराव मी मुख्य घेऊ? हा तुम्हाला मातीत गाडू का मी? हा म्हणा बरं आता, म्हणा बरं म्हणजे काय?
हं? मला म्हण
नाही नाही कसं म्हणतो ते माझ्या बाबराव मुख्य घे म्हणजे म्हणजे काय?
मग येलो.
नाही नाही बाबराव मुख्य मी कसं काय घेईन? मला काय मला काय नवरा नाही का?
हा?
मला नवरा नाही, मला नवरा नाही का?
नवरीचं नको घेऊ पण त्याचे घे, मग तो शांत होतो.
कस काय?
बरं नको मुख्य घेऊ त्याच्यावरून असा हात फिरवायचा, आंधळा गोंधळायचा, अं, त्याला असं मांडव घ्यायचं बसायचं.
हा बाय तो बाप काय
मग तू तू जवळ आली त्याला अंदाज गोंधळ ना तो आपाप झोपी जायचा.
झोपी लावायचं मी त्या बाबरावला? आ तिकडे कापून टाक ना. हा मग हाड आहे का म्हणजे?
बाई तू बोलतेच काय? तो तोंडाला काय हाडा आहे का नाही? हा
त्या बाबरावला मी काय चोपडू चापडू?
हा
त्या बाबरावला मी कोण चोपडू?
किती कष्टानं माझा बाबरा मोठा गेला, किती कष्टानं.
बाय आता तू जर गपचित नाही राहिला ना तो बाबराव इथं कापीन मी, इथं कापीन जागेवर.
कांचा किड बाई आयु आयुष्यभर जेल बक्षी.
हा असे असे बारीक बारीक खांडा करीन मी कुत्र्या पुढे टाकीन.
हा आज असे लायसन काढलं तुम्ही बाबरावचे तुकडे करायला.
काय मग मग त्या बाबराव कोणाला पण उठतो?
हा माझा बाबराव लय गुणीवान, लय गुणाचा, लय लय गुणाचा.
हा
तुला पाहिलं का तो उठतो, बाकीच्या बाहेर नाही उठत. बाकीच्या जर बाहेर आले ना तू डचकून उठव, उठत उठत कमी जास्त उठ नाही.
झोप.
बाय आता बस करतो का बोल माझ्या म्हाताऱ्याला काय करीन म्हणजे?
तो मात्र काय करी काय करी?
उभा फोडीन उभा.
चूक तुझी, चूक माझी नाही, चूक तुझी.
चार बाबराव करीन तोय.
तू या रस्त्याने येऊ नको. तू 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 तो बाबरावला दिसते का तो उठतो लगेच, मग त्याला मानावे लागेल.
तो कसा बाबराव आहे असं मला दाखव. नाही मग तो बाबराव जरा जास्तच हलकट आहे ना.
नाही हलकट नाही, ल- मस्त जमणार आहे, पण तो दु- दुसऱ्या बायपाला तुला पाहिलं का उठला
मग मला पाहिलं बरं कुठं तो बाबराव.
मग चूक तो केली ना.
मी काय चूक केली?
तो आधी त्याला बोटाने डाव चालू होतं ते तेव्हापासून तो ना घाबरतो.
हा बाय शिरपतराव मी तुमचं तोंड नाही पाहता, तुमचा बाबराव का पाहिजे मी?
हं?
हा
अगं रोज पाहते ना मा बाबराव, आता काय सांगायचं बा.
काय सांग बाई माणसाला, जातो का तो इथून?
हा बरं तू येता जाता म- मा- तू माझ्या घरा पडून चालली, तू म्हणली काय येऊ का येऊ तिकडे येऊ हे बाबराव येऊ तिकडे, आणि उठलाच लगेच तू.
काहून माडवा खवराल बाबा. मी असं म्हणले?
तू म्हणले तुझ्या तोंडानं.
अहो मी तुमच्या घराकडे पाहत नाही शिरपतराव.
अरे काय काय तुझी दळण घेऊन चालली होती तेव्हा.
कधी म्हणले बाई मी असं? मी येऊ का येऊ का मा म्हातारा ठेवीन का मला?
तुझ्या तुझ्या डोकं डबा पिठाचा.
हा हा
हा मग तो चॉकलेट नाही फेकला का त्याच्या पुढं?
चॉकलेट?
हा
बाबराव पुढे मी काय चॉकलेट फेकीन?
तू नाही म्हणली उठतो का काय तुला चाकलं, मग तो उठा ना, म्हणजे तो तो चिमटा घेतला त्याला निभारा.
हा आता काय बोल राहिला ह्यो माणूस? कधी चिमटा घेतला तुमच्या बाबरावला?
तो किती किती मोठा आडून उठला तो.
बाबा तू का पागल झाला का? मी तो बाबरावला चिमटा कधी घातला?
त्या दिवशी आंब्याखाली झोपेल होता. हा
अरे पण ते तो पोरगा होता झोपेल, तू थोडी होता.
त्याचं नाव बाबराव आहे ना.
म्हणजे पोराचं नाव
हा त्या दिवशी तो जसा तो ढसकावला ना, तुला पाहिलं का तुला लगेच उठवतो बाई.
काय काय नाव झाले का पोराचे ठेवायचे असे?
मग त्याला काय,
बाबराव कोण पोराचं नाव ठेवतं?
अरे लय जाणे नाव आहे बाबूराव. तो लय गुणाचा रे मा भाब्या ना, लय गुणाचा आहे. बरं तुला पाहिलं का तो उठवतोय, मग माय काय चुकलं? तू कोण गेली असेल, तू एवढी झोपेल होता ना, तू झोपून राहिला काय फरक पडला होता?
अहो ते आमच्या वावरात बकऱ्या आणत्या, मी ते आणतो, त्यांना मग आवाज ऐकला असेल.
बरं जाऊ दे, त्याच्यात माय बायको घरी यायची तर काय अडचण नाही, पण बायको घरी नसल्यामुळे ना सगळं त्याचं मला पाहावं लागतं.
मग
तो तुला इतका दचकतो ना, तो आवाज तू तुला अर्धा नाही का, तुला आवाजानं बाबूराव उठला इकडं.
अरे हा अहो मग असं सांगायचं ना का बाई महापोराचं बाबराव आहे तो उठला, मी दुसराच बाबराव समजू राहिले.
मी काय होतो मॅडम, झालं ते काय मी काय होतो, एक काम करा आता, बाबूराव जवळ घे, त्याला मग चोळ चाळ त्याची पप्पी घे, मग तो जरा स्थिर होईल, मग थोडं पुढे तुला बियायचं नाही तो त्याच्या नाही ना घरी.
अयो अहो मग त्याच्याही घर नाही का? मग मी त्याला घरी नाही, ते दूध पाहिजे ते एवढं काय तुम्ही टाइम कराल?
हा दूध जर पाहिलं ना तो मग तर तो उठणार नाही.
हा आमच्या घरच्या काही हो तर मरणाचं दूध आहे आमच्या घरी.
ते मा मा बाबूराव
हा पण मी त्याला बा मांडीवर घेऊन नाही खेळीन.
मग मी तेच म्हणत होतो, फक्त आड अर्धा त्या दिवशी तू अर्धा नाही तिकडं तुझ्या आवाजानं बाबूराव खापकन उठला.
मग हा हा नाही ते मला घाबरतोच बरं, घेऊन जाते माझ्या घरी.
नाही नाही नेला तर काय त्या म्हातारीने नेलं ना पुढं.
जाऊ का मग मी?
हा घेऊन जा त्याला तसं.
घेऊन जाते मग.
बरं बाय, मी काय म्हणतो त्याला धमकू नको.
अहो आमचं घरचं दूध आहे, मी पाहते त्याला ग्लासभर दूध पाहिजे, त्यांनी शांत करते.
जर त्याला जर तेवढ्या रात्री जर म्हणलं ना आली बकुळी, लगेच खापकन उठवतो.
हा बाबराव पोरगा ना?
हा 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 मग तो नाव आम्ही सांगते नाही.
बरं बरं येते मी. हा हा ते लहानपणापासून घाबरतो मला.
हा बकुळी म्हणलं तर तो उठवतो. चाल मग चाल.
हा काय बाबा आहे बाई.